व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, पहलगाममध्ये एक अत्यंत भ्याड हल्ला झाला आणि यामध्ये सव्वीस भारतीय hindu पर्यटक मारले गेले. अनेक जण यावर संताप अजूनही व्यक्त करत आहेत. अनेकांनी कठोर कारवाईची मागणी देखील केलेली आहे. अनेकांचं म्हणणं असं आहे की आता आपल्या देशाने, आपल्या सरकारने जास्त वेळ न घालवता पाकिस्तानवर धडक कार्यवाही करावी. हा संताप, ही भावना अनेकांच्या मनामध्ये असणं स्वाभाविक आहे, साहजिक आहे, यामध्ये गैर काहीच नाही. मात्र हे सगळं करण्या अगोदर वस्तुस्थिती सुद्धा आपल्याला तपासावी लागणार. तर नेमकं काय आहे प्रकरण? पाकिस्तानमधून आलेले चार, तीन ते चार आतंकवादी आणि काश्मीरचे दोन, अशा सहा जणांनी मिळून हल्ला केला होता. ह्यापैकी ह्या दोन काश्मीरी दहशतवाद्यांचे, आसिफ आणि आतिक नाव आहे त्यांचं, यांची घरं बॉम्ब लावून उडवून देण्यात आली की यांच्या घरामधून प्रचंड प्रमाणावर शस्त्रसाठा सापडलेला आहे. अनेक जण असं म्हणत आहेत की काश्मीरचे जे लोक आहेत त्यांनी, ते घोडेस्वार वगैरे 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 ह्या लोकांनी या hindu पर्यटकांची खूप मदत केली वगैरे, चांगलीच गोष्ट आहे. मात्र काही गोष्टी समोर येणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. घोडेस्वार म्हणा, चहावाले, फळ विक्रेते, पाणीपुरी आणि भेळपुरी विकणारे तिथले लोकल काश्मीरी, यांपैकी पंधरा ते वीस जणांवर गुन्हे दाखल झाले, अटक करण्यात आलेली आहे. कारण त्यांच्यावर दाट संशय आहे की याच लोकल काश्मीरींनी त्या आतंकवाद्यांना मदत केली आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे अशी आहे की साडेचारशेच्या वर झाडाझडती झाली आहे काश्मीरींची आणि असंख्य काश्मीरी पाणीपुरी विक्रेते, तिथले घोडेस्वार वगैरे हे भूमिगत झाले, पळून गेलेले आहेत. काय कारण आहे पळून जायचं? आपल्याकडचे अजूनही काही जण म्हणत आहेत की नाही नाही, तिकडे गेलं पाहिजे काश्मीरला, kasshmir हा आपल्याच देशाचा भाग आहे, आपल्याच घरामध्ये आपण का घाबरायचं, गेलं पाहिजे तिथे. पण तिथे गेल्यानंतर तिथल्या पर्यटनाला आपण चालना देतोय हे म्हणणं खूप छान आहे, ठीक आहे, पण जोपर्यंत यांचं कंबरडं मोडलं जात नाही तोपर्यंत ह्यांचा माज उतरणार नाही. अनेक काश्मीरींनी निषेध व्यक्त केला, अनेकांनी पाकिस्तानला शिव्या सुद्धा दिल्या, मात्र यातली सुद्धा सत्यता तपासून बघणं गरजेचं आहे. धंदा बुडेल ना आता, आता पोटावर पाय आलेला आहे. तुरळक प्रमाणामध्ये पर्यटक काश्मीरला जात आहेत, मात्र ज्याप्रमाणे गेल्या काही वर्षांमध्ये काश्मीरचं पर्यटन वाढलं होतं तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर, तसं पर्यटन आता नजीकच्या काळामध्ये लवकर बहरेल असं अजिबातच वाटत नाहीये. त्यात आता narendra modi सरकारने एक कठोर निर्णय घेतलेला आहे, ठोस निर्णय घेतलेला आहे. तो म्हणजे त्यांनी भारतीय सैन्याला, लष्कराला स्पष्टपणे सांगितलेलं आहे, वेळ तुम्ही ठरवा, रणनीती तुम्ही ठरवा, कोणाला घुसून मारायचं हे तुम्हीच ठरवा, मी तुम्हाला फ्री हँड देतोय, खुल्ली सूट देतोय. आपल्या देशाचे जे जवान आहेत ते पाकिस्तानच्या आर्मीसारखे भित्रे आणि पळपुटे अजिबातच नाही आहेत. pakistan आणि भारत यांच्यात आजपर्यंत जेवढ्या लढाया झाल्या, जेवढे युद्ध झालेत, सगळीकडे पाकिस्तानने सपाटून मार खाल्लेला आहे. यांचे पाकिस्तानी सैनिक घाबरून पळून गेलेले आहेत. पाकिस्तानची आजची अवस्था अशी आहे की यांच्याकडचे अनेक लष्करी अधिकारी हे पाकिस्तानातून पळून गेलेले आहेत आपल्या बायको लेकरांसह. आणि तरीसुद्धा पाकिस्तानातले काही फाजील नेते आणि लष्करी अधिकारी अजून सुद्धा गंजा मारत आहेत की आमच्याकडे एकशे तीस अणुबॉम्ब आहेत, भारताने जर आमच्याकडे वाकड्या नजरेनं बघितलं तर आम्ही ह्या अणुबॉम्बचा नक्कीच प्रयोग करू. ही धमकी आहे. खरं तर असं होणं काहीच शक्य नाहीये. त्याचं कारण असं आहे की अहो ते अणुबॉम्ब चालवण्यासाठी सुद्धा यंत्रणा लागते, त्या यंत्रणेमध्ये डिझेल लागतं, पेट्रोल लागतं, या गोष्टी तुमच्याकडे नाही आहेत. पाकिस्तानकडे अजिबातच हे काहीच नाहीये. I am F कडून नुकतंच भीक घेऊन हे यांचा देश चालवत आहे. तशी परिस्थिती आपली आहे का? तर अजिबातच नाही. पाकिस्तानची आर्मी लढाया करण्यापेक्षा सिमेंट बनवणे, बूट बनवणे अशा निर्मिती च्या गोष्टींवर जास्त फोकस करते. यांचे लष्कराचे अधिकारी सर्रास लाच घेतात आणि मग पळून जातात. यांचे नेते सुद्धा पळून जातात, यांचे लष्करी अधिकारी पळून जातात कारवाईच्या भीतीने. आणि हे अक्कल शिकवणार भारता. भारताचे सगळे लष्करी अधिकारी हे प्रामाणिक आहे, देशाप्रती त्यांची भावना अत्यंत शुद्ध आहे, त्यांचं देशप्रेम अत्यंत प्रखर असं आहे आणि ते नक्कीच कडक कारवाई करतील यामध्ये अजिबातच शंका नाही आहे. पण आपल्याकडचे काही नेते जे आहेत ते अत्यंत बेताल बरळत आहेत, बेतालपणे बोलत आहेत. त्यातलेच एक नेते म्हणजे विजय वडेट्टीवार. वडेट्टीवार नेमकं काय बोललेले आहेत हे एकदा बघून घ्या, म्हणजे यावर थोडंसं आणखी बोलूया.
टेररिस्ट को तो समय नहीं होता है, धर्म और जात कुछ नहीं। पहली बार हुआ है कि ये ऐसा इस तरह की बातें करके, इस तरह का पूछ के किसी की जान लेना, तो मेरा उतना ही बताया, आगे पीछे का बताया नहीं, इसको तोड़ मरोड़ कर बताया गया।
बात क्या करते हैं तो उन्होंने hindu का पूछ कर मारा. अरे कोई टेररिस्ट को पूछने तक समय होता है क्या? उनके कान में जाके नजदीक जाके पूछेगा. ये सब जो बातें हैं बहुत सारे इसमें कंट्रोवर्शियल, कोई बोलता है ऐसा हुआ ही नहीं, कोई बोलते है ऐसा हुआ है. ये प्लान करके मत करो, ये प्लान करके मत करो.
ये प्लान करके मत करो.
अब तो सच बोल दे.
शरद पवार यांनी या अगोदर असं विधान केलेलं होतं की धर्म विचारून गोळ्या घालण्यात आलेल्या नाहीये आणि आतंकवाद्यांनी फक्त पुरुषांना मारलं, त्यांच्या बायकांना हात पण लावला नाही. यातून यांना काय स्पष्ट करायचं होतं, काय सिद्ध करायचं होतं ते पवारच जाणे. म्हणजे पवार साहेबांना आतंकवाद्यांचा पुळका हा पहिल्यापासूनच आहे, त्यामुळे त्यांच्याकडून अशी स्टेटमेंट नेहमीच येतात. वेगळी अपेक्षा आपण करूच शकत नाही. त्याचप्रमाणे congress सुद्धा नीच आणि हलकट पक्ष आहे. हे लोक भारतीय सैनिकांच्या शौर्याचे पुरावे मागतात मित्रांनो, आणि आता तर कहर झालेला आहे. विजय वडेट्टीवार यांचं म्हणणं असं आहे की आतंकवादी काय कानात येऊन धर्म विचारत होते का? अहो, ते कानात येऊन धर्म विचारतच नव्हते. ते जेव्हा तिथे आले बैसरन भागामध्ये, बेताब व्हॅलीमध्ये, तेव्हा त्यांनी आल्या आल्याच ओरडून सांगितलं, तीन वेळा अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर बोलले, ओरडून सांगितलं की हिंदूंनी वेगळे व्हा, मुस्लिमांनी वेगळे व्हा. वेगळे झाल्यानंतर कलमा पढायला लावला. ज्यांच्यावर शंका आली त्यांच्या पॅन्ट उतरवल्या आहेत, चेक केलंय, खतना झालाय का, सुंथा झालाय का, हा खरंच मुसलमान आहे का. hindu लोकांना सुद्धा त्यांनी नाव विचारलं, धर्म विचारला आणि गोळ्या घातल्या. प्रत्यक्षदर्शी काही लोक सांगताय, अरे ते एक आठ दहा वर्षाचं पोरगं टीव्हीवर येऊन सांगताय ना मुलाखतींमध्ये, असं कसं बोलू शकतात वडेट्टीवार? या लोकांना नेमकं यातून काय सिद्ध करायचंय? ज्याप्रमाणे आसाममधला तो एक आमदार आहे, काहीतरी अफजल का अजमल असं काहीतरी त्याचं नाव आहे, इस्लामी, त्याने असं विधान केलं एक व्हिडिओ करत की हा जो काही हल्ला घडला हा पूर्वनियोजित कट होता आणि हे पंतप्रधान narendra modi आणि गृहमंत्री amit shah यांनीच घडवून आणलेलं कारस्थान आहे. बेशरमपणाचा हा कळस आहे. त्या आमदाराला अटक करण्यात आलेली आहे. त्या आमदारासोबत अजून काही चोपन्न व्यक्ती आहेत ज्यांनी अशीच बेताल बडबड केलेली आहे, त्यांना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, उद्या चालून जेव्हा आपले सैनिक त्या आतंकवाद्यांना एक एक करून शोधून ठोकतील तेव्हा सुद्धा आपल्याकडचे हे भामटे नेते त्याचे पुरावे मागणार आहेत. तेव्हा ह्या लोकांवर अजिबातच विश्वास ठेवू नये, हे त्या विश्वासाच्या अजिबात अजिबातच पात्रतेचे नाही आहेत. त्यामुळे यांच्या विधानांकडे दुर्लक्ष करणं हेच उत्तम. पण मग काही जण असा प्रश्न पण निर्माण करतील, उपस्थित करतील की यांच्याकडे जर दुर्लक्ष करायचं आहे तर मग असे व्हिडिओ बनवायचे कशासाठी? तर असे व्हिडिओ यासाठी बनवायचे की यांचा हा हलकटपणा प्रखरपणे प्रकर्षाने लोकांच्या नजरेत आला पाहिजे म्हणून. तेव्हा भारतीय सैनिकांच्या शौर्यावर शंका कोणीही घेऊ नये. आपले सैनिक सक्षम आहे अशा परिस्थितीमधून मार्ग काढण्यासाठी. आपले अनेक सैनिक हे पाकिस्तानामध्ये घुसून मारणार आहेत. अनेक बातम्या सुद्धा आजपर्यंत आपण ऐकलेल्या आहेत. अज्ञातांनी अमक्याला मारलं, अज्ञातांनी तमक्याला मारलं, पाकिस्तानामध्ये हे घडतंय, अज्ञात लोक फिरतायत, ठोकाठोकी करतायत. नुकतीच एक बातमी कानावर आलेली आहे. बलुचिस्तान लिबरल फ्रंटची जी आर्मी आहे त्यांनी चाळीस पाकिस्तानी सैनिकांना ढगात पाठवलंय, संपवलं डायरेक्ट, त्यांना गोळ्या घालून ठार केलंय. अशीच काहीशी परिस्थिती यांच्यावर वारंवार ओढवणार आहे, कारण आता भारत रिटॅलिएट करणार आहे आणि त्यामुळेच यांची फाटली आहे, यांची तंतरली आहे pakistan यांची. तिथल्या बातम्या इतक्या उघडपणे आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत, त्याचं कारण असं आहे की आपल्याकडचेच काही भामटे हे मुद्दाम टीव्हीवर येऊन बरळत बसतात आणि त्याचाच फायदा पाकिस्तानी मीडिया उचलतो आणि विचित्र पद्धतीनं मग ते जगासमोर मांडण्यात येतं. हे सुद्धा आपल्याकडच्या नेत्यांना अजिबातच कळत नाही किंवा कळत असून सुद्धा हे लोक मुद्दाम असं वागत असावेत, कारण यांचं फंडिंगच सगळं तिकडून होत असावं. महत्वाचा मुद्दा, काही महत्वाच्या गोष्टी तुमच्या समोर मांडायच्या म्हणून आजचा हा व्हिडिओ प्रपंच केलेला आहे. मित्रांनो, प्रपंच परिवाराचं आपलं कार्य जोराने सुरू झालेलं आहे. आपण तमाम हिंदूंना आवाहन करत आहोत की तुम्ही जर व्यावसायिक आहात, तुम्ही कुठला व्यवसाय करत असाल, छोटा मोठा जो काही आहे, double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. आपण एक hindu व्यावसायिकांची आणि hindu त्या त्या विभागातल्या ग्राहकांची एक लिस्टच तयार करतोय आणि ती लिस्ट आपण प्रसारित सुद्धा करणार आहोत सगळ्यांनाच. उद्या चालून कोणाला कोणाशी व्यवहार करायचे असतील तर आपले हिंदूच असले पाहिजेत, हा आमचा एक विचार आहे. हीच आग्रही मागणी आहे, तुम्हा सर्वांकडून विनंती आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर परिवाराचे सदस्य बना, परिवाराच्या योजनांचा लाभ घ्या. Double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा, आम्ही सगळी माहिती तुम्हाला पुरवू. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत.